श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना. तुळशीचे 11 नियम जे आहेत, जे की चमकवतील तुमचं भाग्य, ते नियम आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चॅनलवर ते नवीन असाल तर प्रथमतः चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बेल आयकॉनला प्रेस करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. 11 नियम जे आहेत ते प्रत्येक महिलेने, प्रत्येक पुरुषाने त्या नियमाचं पालन करणं गरजेचं आहे. आपलं जीवन निश्चितच अजून सोपं होण्यासाठी मदत होणार आहे. विशेषतः महिलांनी या गोष्टीची काळजी घेतली तर अजून सोपं होण्यास मदत होईल, कारण हा विषय महिलांशी निगडीत आहे. त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि ज्या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्यापैकी तुमच्याकडून काही चुका होत असतील तर त्या नक्की उद्यापासून टाळायला सुरुवात करा. तुमच्यावर लक्ष्मी मातेची व भगवान विष्णूची कृपा झाल्याशिवाय राहणार नाही. तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. आपला आजचा विषय काय आहे तर तुळस. तर तुळशीसंबंधी हा विषय आहे. तसे तुळस म्हटलं तर असं कुठलं घर नाही की जिथे तुळस नसते. प्रत्येक घरामध्ये तुळस असते म्हणजे असतेच. आणि क्वचित कुणाच्या घरी अजूनही जर तुळस नसेल तर आपल्या घरामध्ये एक छोटं रोपटं तुम्ही लावा. तुळशीला फार काही जागा लागत नाही. अगदी छोटंसं जरी रोपटं तुळशीचं लावलं तरी लक्ष्मी मातेला ही घेऊनच येत असते. तुळशीसंबंधी काही नियम असतात, फार अवघड नियम नाहीत, परंतु तरीही ते नियम पण तितके महत्त्वाचे असतात, कारण तुळशी मातेला आपण लक्ष्मी मातेचे रूप मानतो. तुळस आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घराचं वातावरण आनंदी राहण्यासाठी मदत होत असते आणि तुळस आपल्याला बरेच संकेतही देत असते. तर म्हणून आपल्याला या छोट्या छोट्या गोष्टी आहेत त्याची काळजी घ्यायची आहे. तर अशा कुठल्या गोष्टी आहेत आपल्याला तुळशी संबंधित पाळायच्या आहेत, ते कुठले नियम आहेत ते जाणून घेऊया. तुळस आपल्याला आपल्या घरामध्ये सकारात्मकता आहे की नकारात्मकता आहे हे देखील दर्शवत असते. तर ते कसं, तर तेव्हा आपल्याला घरातील तुळस खुलेली असते तेव्हा आपल्या घरामध्ये सकारात्मकतेचा वावर आहे असं समजावे. पण जर आपल्या घरातील तुळस वारंवार सुकत असेल, ती खुललेली नसेल तर समजून जायचं की आपल्या घरामध्ये काहीतरी वास्तुदोष आहे, काहीतरी नकारात्मकता आहे. आता या ठिकाणी देखील एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की कधीकधी वातावरणामुळे देखील तुळस सुकते, तसेच ती उन्हामुळे देखील तुळस सुकते. तर त्या गोष्टी न घडता देखील जर तुळस सुकत असेल तर मग आपल्या घरामध्ये 100% वास्तुदोष असतो, 100% नकारात्मकता असते. तर त्यासाठी आपण उपाय हे केले पाहिजे. तर तुळशीसंबंधी कुठले नियम आहेत ते बघूयात.
सगळ्यात पहिला नियम जो आपण शक्यतो म्हणजे आपल्याकडनं तो पाळला जातो तो कुठला तर बिना आंघोळीचा तुळशीला स्पर्श करायचा नाही. तुळशीला बिना आंघोळीचं पाणी घालायचं नाही. आता बऱ्याच महिला म्हणतील की आम्ही आंघोळ झाली की तुळशीला पाणी घालतो, आमच्याकडून कधीही स्पर्श केलं जात नाही. तरीही क्वचित जर कोणाकडून चुकून दुसऱ्या झाडाला पाणी घालत असताना बिना आंघोळीचं आपण जर तुळशीलाही पाणी टाकत असतो तर हे कुठेतरी चुकीचं असतं, कारण दुसऱ्या झाडाप्रमाणे तुम्ही तुळशीला पकडू नका, कारण तुळस ही अतिशय पवित्र मानली जाते. त्यामुळे बिना आंघोळीचं तुळशीला स्पर्श करू नका, पाणी घालू नका. त्या व्यतिरिक्त मासिक धर्मामध्ये देखील आपण तुळशीला पाणी अर्पण करायचं नाही. आता तांब्याने पाणी ओतलं तरच आपण ते म्हणजे पूजापाठ समजावा आणि पाईप वगैरे लावून आपण झाडांना पाणी मारतो तसं मारलं तर चालतं का? तर नाही चालत. तशा पद्धतीने देखील पाणी घालायचं नाही. दुसरा नियम आहे, सूर्यास्तानंतर कधीही तुळशीचे पान तोडू नये आणि तुळशीचे पान विनाकारण देखील तोडू नये. तर आता तुळस म्हटलं तर औषधी देखील आहे. बरेच लोक चहामध्ये तुळशीची पानं टाकतात किंवा अशीच खाण्यासाठी देखील घेतात, तरी औषध म्हणून खायचं. मग आपण तुळशीची कधीही पानं तोडायची का? तर असं नाही. तुम्ही सकाळी थोडीशी पानं तोडून घेत जा. आता तोडताना देखील एक नियम आहे, तो कुठला तर कधी आपण सुरीचा, कात्रीचा, हाताचा, नखांचा पान तोडण्यासाठी वापर करायचा नाही. आपल्या हाताच्या साहाय्याने देखील आपण तुळशीची पानं तोडू शकतो. आपल्याला तुळशीची पानं लागतात त्यावेळेस नखं न लावता आपण बोटांनी अलगद तुळशीची पानं तोडायची असतात. त्यानंतर नियम तिसरा आहे, तुळस नेहमी कुंडीतच असावी. तुळस लावण्यासाठी नेहमी कुंडीचाच वापर करायला हवा. त्यासोबतच तुळशीच्या कुंडीमध्ये दुसरे कुठलीही रोपटे लावू नये. त्यातली त्यात विशेष काळजी घ्यायची अशी की काटेरी रोप तर मुळीच लावायचं नाही. काटेरी रोप कुठे उगवलं असेल तर ते काढून तुम्ही दुसऱ्या जागी लावा. तसेच काटेरी रोप तुळशी शेजारी ठेवू नका. त्यानंतर संध्याकाळच्या वेळेस जो हा नियम सगळीकडे पाळला जातो, संध्याकाळच्या वेळेस दिवा आणि अगरबत्ती तुळशीसमोर जरूर लावायचा आहे. त्यानंतर चौथा नियम आहे, एक गोष्ट प्रकर्षाने पाळायची ती म्हणजे काय, तुळशीला पाणी घालताना आता तुळस म्हटलं तर आपण रोज पाणी घालतो, पण रविवारच्या दिवशी, एकादशीच्या दिवशी आणि द्वादशीच्या दिवशी तुळशीला चुकूनही पाणी घालायचं नाही. तर तुळशीला एकादशीला आणि रविवारच्या दिवशी उपवास असतो आणि तो निर्जला व्रत असतो. त्यामुळं जेव्हा आपण तुळशीला पाणी घालतो तेव्हा तुळशीचे व्रत आहे आपल्याकडून पाणी घातल्यावर मोडलं जातं, ते कुठेतरी आपल्याला तो दोष लागतो. तुळशीचाही उपवास मोडण्यास आपण कारणीभूत ठरत असतो. त्यामुळे रविवारच्या दिवशी, एकादशीला तसेच द्वादशीला देखील तुळशीला पाणी घालायचं नाही. त्यानंतर पाचवा नियम, जेव्हा तुळशीचे पान सुटतात म्हणजे गळायला लागतात तेव्हा आपण काय करतो, ते हाताने तोडतो आणि असेच कुठे पण टाकून देतो. पण त्यावेळी देखील आपण काळजी घ्यायची आहे. आपल्याला तुळशीची जी सुकलेली पाने आहेत ती आपल्याला पुन्हा तुळशीच्या रोपाच्या खाली जी माती असते त्या मातीमध्ये टाकायची आहे. एक प्रकारे त्या पानांचा खत म्हणून वापर केला जातो. कुठेही टाकून द्यायचं नाही, पायाखाली देखील येणार नाही, आपल्याकडून अपमान होणार नाही.
नियम सहावा आहे, तुळस सुकलेली नसावी. आपल्या दारासमोर जर तुळस सुकली असेल तर ती तुळशीचं आपण ठेवून तशीच आपण ठेवून देतो, पण तसं करू नका किंवा तुळस सुकली असेल तर ती काढून टाका. नवीन तुळशीचे रोप त्या ठिकाणी लावा. नवीन रोपट्याची काळजी घ्या, पण आपण त्याच्या तुळशीच्या वाळलेल्या काड्या आहेत त्याही कुठे फेकू नका, कचऱ्यामध्ये अजिबातच टाकायच्या नाहीत. त्याचं काय करायचं तर त्या काड्या चांगल्या सुकवून घ्यायच्या आहे. त्यानंतर त्याची बारीक पावडर करायची. बाहेर महत्त्वाच्या कामासाठी पडतो किंवा एरवी देखील रोजच्या रोज आपण ती तुळशीची पावडर आपण बनवली आहे ती आपल्या जर कपाळी लावली तर नक्कीच तुळशी मातेचा आशीर्वाद, लक्ष्मी मातेचा आशीर्वाद आपल्या पाठीशी राहणार आहे. तसेच तुळस ही औषधी आहेच, त्यामुळे ही पावडर अगदी आपण पाण्यामध्ये पाणी एक ग्लासभर पाणी घेऊन त्यामध्ये अगदी चिमूटभर पावडर टाकली, आपल्या आरोग्याच्या दृष्टीने चांगले राहणार आहे. एकतर आपल्या आरोग्याचाही फायदा होईल आणि आपल्याकडून तुळशी मातेचा अपमान देखील होणार नाही, तर ती पावडरचं पाणी ग्रहण करू शकतो. त्यानंतर नियम आहे सातवा, जेव्हा आपण तुळस लावतो किंवा अगोदरच तुमच्याकडे तुळस असेलच तर अजूनही तुळशीमध्ये एक वस्तू टाकली नसेल, ठेवली नसेल तर तुम्ही ती आजच करायला विसरू नका. तर कोणती आहे ती वस्तू तुम्ही आत्ताही करू शकता. 1 रुपयाचं नाणं घ्यायचं. आता बघा, 1 रुपयाच्या नाण्याला आपण अनन्यसाधारण असं महत्त्व देत असतो. पूजेसाठी जेव्हा कधी नाणं ठेवत असतो तेव्हा आपण 1 रुपयाचा वापर करत असतो किंवा आपण देवीचे कुंकुमार्चन करतो त्यावेळी आपल्याकडे जर श्रीयंत्र नसेल तर आपण त्या 1 रुपयाच्या नाण्यावर देखील कुंकुमार्चन करतो. म्हणून 1 रुपयाच्या नाण्याला अतिशय महत्त्व आहे. ते लक्ष्मी स्वरूप आपण म्हणत असतो आणि त्यामुळे असा 1 रुपया जर आपण तुळशीच्या मातीमध्ये खोचून ठेवला तर निश्चितच तुळशीसोबत रोजच्या रोज अशा पद्धतीने आपल्याकडून लक्ष्मी मातेची देखील पूजा होणार आहे आणि लक्ष्मी मातेची, तुळशी मातेची कृपा आपल्यावर होण्यासाठी मदत होणार आहे. त्यानंतर आठवा नियम आहे, तुळशीला नेहमी प्रदक्षिणा घालाव्या. आता हे बऱ्याच जणींचा प्रश्न असतो की काहींचं वृंदावन असं असतं की त्याच्याभोवती प्रदक्षिणा घालता येत नाही, पण काहींचं वृंदावन अगदीच भिंतीला चिटकून असतात, तिथे आपल्याला प्रदक्षिणा घालता येत नाही. मग छोटीशी कुंडी असते, ती प्रदक्षिणा घालता येत नाही, मग काय करावं? तर अशा वेळेस ज्यांना प्रदक्षिणा घालणं शक्य आहे त्यांनी प्रदक्षिणा घाला, ज्यांना प्रदक्षिणा घालणं शक्य नाही त्यांनी स्वतःभोवती 3 प्रदक्षिणा घालायच्या आहेत. 1 नाही, 2 नाही तर 3च प्रदक्षिणा घालायच्या आहेत. तर स्वतःभोवती तुम्ही जसं जसं आपण घालीन लोटांगण वंदिन चरण करताना कसं स्वतःभोवती प्रदक्षिणा घालतो त्या पद्धतीने 3 प्रदक्षिणा मारायच्या आहे. असं समजायचं की आपण तुळशीलाच प्रदक्षिणा घालत आहोत. बिना प्रदक्षिणाची तुळशीची पूजा करू नये.
त्यानंतर नववा नियम आहे, अतिशय महत्त्वाचा नियम जो आपल्याला आर्थिक प्रगतीसाठी किंवा आर्थिक वृद्धीसाठी आहे, तो आपल्याला करायचा आहे. आणि गुरुवारच्या दिवशी आपल्याला तुळशीला दूध मिश्रित पाणी अर्पण करायचं आहे. कच्चं दूध भेटलं तर चांगली गोष्ट आहे, नाहीतर मग आपण दूध असतं आपल्या घरामध्ये तापवलेलं ते थोडंसं घ्यायचं, त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि असं दूध मिश्रित पाणी जर तुम्ही गुरुवारीच तुळशीला अर्पण केलं तर 100% तुमची आर्थिक स्थिती सुधारण्यासाठी मदत होत असते. आता कष्ट या ठिकाणी गरजेचेच असतात, परंतु दैवी शक्तीची कृपा होण्यासाठी आपल्यालाही छोटे उपाय करणे गरजेचे असतात. त्यानंतर नियम आहे 10वा. तर बघा, तुळशीच्या कुंडीतली जी माती असते ती अतिशय थंडगार असते, कारण आपण नेहमी तुळशीला पाणी घालतो तर मस्त ओलावा तिच्यामध्ये असतो. तुळशीच्या कुंडीमध्ये माती भरताना एकदम अशी चिकटसर माती भरायची नाही, थोडीशी मुरुमयुक्त किंवा पाण्याचा निचरा होणारी माती भरा, जेणेकरून आपलं तुळशीचं रोप त्यामध्ये खूप चांगल्या पद्धतीने वाढेल. अगदी चिकटगाळ होणारी माती आपण जर भरली तर बऱ्याच वेळा पावसाळ्याच्या दिवसांमध्येच आपली तुळस खराब होऊन जाते. त्यामुळे मिश्र माती आपल्याला तिच्यामध्ये भरायची आहे. तुमच्याकडे अगदी काळी कुट्ट माती असेल तर या मातीत जर पाणी जास्त झालं तर बऱ्याच वेळा मग झाड खराब होण्याचे संकेत आपल्याला दिसून येतात. मग अशा मातीमध्ये आपण थोडासा मुरुम किंवा वाळू जर मिसळली तर खूप चांगल्या पद्धतीने तुळशीचं झाड वाढतं. त्यानंतर 11वा नियम आहे. बघा, ही माहिती वरती पाहिलेली आहे पण सविस्तर सांगते. तुळशीच्या मातीमध्ये आपल्याला या दोन वस्तू यासाठी ठेवायच्या, कारण 1 रुपयाचं नाणं म्हणजे धनाचं प्रतीक, धन म्हणजे साक्षात माता लक्ष्मी. आणि आपल्या तुळशीच्या मातीमध्ये आपण जर 1 रुपयाचं नाणं ठेवलं तर आपल्या घरामध्ये सुद्धा धनाची कधीही कमतरता पडत नाही किंवा कोणत्याही प्रकारच्या आर्थिक समस्या आपल्या घरामध्ये येऊ नये म्हणून आपण ते 1 रुपयाचं नाणं तुळशीसोबत ठेवायचं आहे. आणि जो दगड होता ना, तर दगड म्हणजे काय, शालिग्राम, भगवान श्री हरिविष्णूंचं ते एक रूप आहे. जेव्हा आपण तुळशी मातेचे लग्न कार्तिक एकादशीपासून किंवा कार्तिकी द्वादशी ते कार्तिक पौर्णिमा या कालावधीमध्ये तुळशीचे लग्न लावत असतो, तर लग्न शालिग्रामाबरोबर लावत असतो, तर मग तिच्यासोबत ते नेहमी असावे म्हणून एक छोटासा दगड आपण घ्यायचा आणि तो तुळशीच्या मुळापाशी किंवा जिथे आपण 1 रुपयाचं नाणं त्या मातीमध्ये पुरलं ना, तर तुळशीसोबत शालिग्राम दगड पण पुरायचा आहे. बघा, ज्यांच्याकडे शालिग्रामांचा खरोखरचा दगड असेल तर मग त्यांनी तो वरती तुळशीची म्हणजे जी वरची बाजू येते ना, तिथे फूल वाहतो, अक्षदा वाहतो, तर तिथे आपण तो वरचेवर ठेवू शकतो. तरी पण तुळशीत एक छोटासा दगड आणि 1 रुपयाचं नाणं मात्र पुरायला ठेवायला विसरू नका. त्यानंतर नियम आहे 12वा. घालता तेव्हा जास्त पाणी घालायचं नाही.
थोडंसं पाणी घालायचं. तांब्याभर नेलं मग तेवढंच घातलं पाहिजे असं काही नाही, कारण जास्त पाणी झालं तरी तुळशीचं रोप खराब होतं. समजा तुम्ही एकादशीच्या दिवशी तुळशीचं रोप लावलं तर तुळशी मातेलासुद्धा एकादशीचा उपवास असतो असं म्हटलं जातं. त्यामुळे इतर काही पदार्थ ठेवण्यापेक्षा आपण एक छोटासा गुळाचा खडा तुळशीच्या कुंडीमध्ये ठेवून द्यायचा आहे, जेणेकरून त्या मातीमध्ये जे काही जीवजंतू असतील त्यांनाही आपण अन्नदान केलं असा त्याचा अर्थ होतो. मग तुम्ही उपवासाला जो पदार्थ चालतो असा पदार्थ त्या तुळशीच्या कुंडीमध्ये नैवेद्य म्हणून ठेवून देऊ शकता. जेव्हा आपण तुळशीचा रोप एकादशीला लावतो त्यावेळेस तुळशीला पाणी घालणं अनिवार्य असतं. बाकी मग तुळस लावल्यानंतर पुढे जेव्हा एकादशी येईल तेव्हा एकादशीला तुळशीच्या मुळाशी आपण अगदी चमच्याभर दूध त्याच्यामध्ये हळद मिसळून ओतू शकतो. एका फुलवातीचं तूप घातलेलं निरांजन तुळशी मातेला लावायचं, त्यानेच ओवाळून घ्यायचं, धूप लावायचा. या दोन्ही गोष्टी तुळशीपासून थोड्याशा लांब ठेवायच्या, जेणेकरून आपलं तुळशीचं रोप उष्णतेमुळे खराब होत नाही. ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणून तुळशी मातेला मनोभावे नमस्कार करायचा. तुळशीची पूजा करताना एकतर आपलं तोंड पूर्वेला आलं पाहिजे किंवा उत्तरेला आलं पाहिजे, अशा पद्धतीने आपण तुळस ठेवण्याची जागा निवडावी किंवा त्याच पद्धतीने आपलं तुळशी वृंदावन बांधून घ्यावं. आपण तुळशीला पाणी त्या दिवशी घालायचं नाही ज्या वेळेस आपल्याकडे सुतक असेल किंवा काही अडचण असेल, ज्यामध्ये आपण धार्मिक कार्य किंवा देवपूजा वगैरे करत नाही, तेव्हा आपण तुळशीला हातही लावायचा नाही आणि पाणीही घालायचं नाही. त्यानंतर म्हणजे सुतक फिटल्यावर आपण तुळशीला पाणी घालू शकतो, तिची पूजाही करू शकतो. तुळशी मातेचं महात्म्य तसं जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. तर हे नियम तुम्ही अवश्य पाळा, तुमचं भाग्य बदलेल. धन्यवाद सर्वांना. श्री स्वामी समर्थ.